नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी आपण न्यायवैद्यकीय प्रयोगशाळा भरतीमध्ये पदवीवर पात्रता पदवीवर असलेले या ठिकाणी महत्त्वाचे जे पद आहे न्यायवैद्यक सहाय्यक, या पदाची वयोमर्यादा, पेपर पॅटर्न, जाहिरात, अभ्यासक्रम संपूर्ण आज या ठिकाणी पाहणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं हे पद आहे. मित्रांनो, या पदाचं जर महत्त्व म्हणसाल तर तुम्ही विचारू शकणार नाही. सगळे प्रयोगशाळा सहाय्यक या पदांच्या वरचं, भांडारपाल याच्या वरचं, व्यवस्थापक याच्या वरचं हे सर्व पद आहे. या पदाची जर तुम्ही ग्रेड बघितली तर तुम्ही मित्रांनो विचार करू शकाल एवढी मोठी ग्रेड आहे. एकूण 54 पदं आहेत. किती आहेत? 54 पदं. वैज्ञानिक सहाय्यक गट क विज्ञान शाखेतील रसायनशास्त्र विषय ज्यांचा असेल अशा सर्व विद्यार्थी या ठिकाणी काय हा फॉर्म भरू शकतात. ज्याचं केमिस्ट्री आहे किंवा कमीत कमी सेकंड क्लास मात्र तुम्हाला मिळणं आवश्यक आहे. केमिस्ट्री असलेले या ठिकाणी फॉर्म भरू शकतात किंवा जर तुमचं केमिस्ट्री नसेल तर न्याय सहाय्यक विज्ञान या विज्ञान शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाची तुमची पदवी उत्तीर्ण आवश्यक आहे. जनरली केमिस्ट्री सगळ्यांचंच असते, त्यामुळे असे जे जे BSc chemistry, MSc chemistry झालेले आहेत असे सगळेजण या पदासाठी काय पात्र आहेत. या ठिकाणी जागाचा जर विचार केला तर मित्रांनो SC साठी 6 जागा आहेत, ST साठी 2 जागा आहेत, VJ साठी 2 जागा आहेत, NTB साठी 2 जागा आहेत, NTC साठी 2 जागा आहेत, NTD साठी 2 जागा आहेत, SBC साठी 2 जागा आहेत, OBC साठी 11 जागा आहेत, तसंच EWS साठी 5 जागा आहेत. किती आहेत? 5 जागा या ठिकाणी आहेत. आणि ओपन गटासाठी जर बघितलं तर या ठिकाणी टोटल 20 जागा आहेत. किती आहेत? ओपन गटासाठी 20 जागा या पदाच्या आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, यांचं जर पेमेंट बघितलं किती आहे तर वैज्ञानिक सहाय्यक गट क यांचं पेमेंट आहे S13 म्हणजे 35,400 ते 1,12,000. किती आहे? 35,400 ते 1,12,000च्या आसपास पेमेंट प्लस अधिक महागाई भत्ते आणि शासन नियमानुसार देय इतर भत्त्यासाठी या ठिकाणी आहे. या ठिकाणी फॉर्म भरायची जी तारीख आहे ती 28 तारीखला शेवटची आहे, मात्र 27 तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता आणि पेमेंट 28 तारखेपर्यंत या ठिकाणी करू शकता. याच्यासाठी वेबसाईट म्हणसाल तर dfsl.maharashtra Maharashtra RASSTRA Maharashtra.gov.in ही या ठिकाणी यांची काय वेबसाईट आहे. या ठिकाणी जाऊन मित्रांनो या ठिकाणी बाकीचं जे आरक्षण आहे हे सर्व या ठिकाणी कोणाला किती आहे काय आहे संपूर्ण दिलेलं आहे. तर मित्रांनो हे जे आरक्षण ही फाईल आहे, PDF तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर @OOAcademy OOAcademy @OOAcademy तसंच @परीक्षा अपडेट परीक्षा UPDAT परीक्षा अपडेट हा टेलिग्राम ग्रुप आपण तयार केलेला आहे. या ग्रुपवर तुम्हाला सर्व अपडेट्स काय या ठिकाणी भेटून जाणार आहे, ज्यामध्ये बॅचमध्ये तुम्हाला वैज्ञानिक सहाय्यकचे रसायन आणि न्यायवैद्यक याच्याशी संबंधित जे प्रश्न उत्तरं सर्वच या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, ही बॅच आहे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही घटकचे लेक्चर्स आपण या ठिकाणी घेणार आहे. टेस्ट सिरीजसुद्धा आपण या ठिकाणी काय करणार आहे, घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी वयाची मर्यादा जर या ठिकाणी तुम्हाला बघायचं म्हटलं तर या ठिकाणी अमागास गटासाठी म्हणजे खुल्या गटासाठी 38 वर्गीय आणि मागासवर्गीय अनाथ आणि EWS साठी 43 वर्ष वयोमर्यादा आहे. खेळाडू 43 वर्ष, माजी सैनिक त्यांचा कार्यकाळ प्लस 3 वर्ष, मागासवर्गीय अनाथ आर्थिकदृष्ट्या दुर्बल असतील तर त्यांना सुद्धा 43 प्लस त्यांचा कार्यकाल, दिव्यांग यांना 45 वर्ष, प्रकल्पग्रस्त भूकल्पग्रस्त 45 वर्ष आणि पदवीधर अंशकालीन जे आहेत या ठिकाणी पार्ट टाइम वर्कर त्यांना 45 वर्षापर्यंत काय आहे या ठिकाणी मुदत देण्यात आलेली आहे. या पदाचा जो आहे वैज्ञानिक सहाय्यक गट क, तसंच मित्रांनो वैज्ञानिक सहाय्यक संगणक गुन्हे ध्वनी ध्वनिफीत विश्लेषण याला सुद्धा ज्यांचं BSc computer, BSc IT किंवा BE computer, BE IT किंवा BE information technology किंवा BE electronics किंवा BSc electronics हे जे बी विषय असतील ते याला पात्र आहेत. याची जर सुद्धा मित्रांनो आपल्याकडे या ठिकाणी स्पेशल बॅच आहे, तुम्ही ती सुद्धा जॉईन करू शकता. 100 प्रश्न असणार आहे, 200 गुण आणि 90 मिनिटाचा कालावधी असणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी काय काय अर्हता दर्जा स्वरूप या ठिकाणी दिलेला आहे ते या ठिकाणी आपण बघू शकतो. यांचा जो दर्जा दिलेला आहे, यांचा जो पेपरचा पॅटर्न आहे तो 60-40, किती 60-40चा पॅटर्न आहे मित्रांनो. याच्यामध्ये मराठी व्याकरण म्हणजे 60 प्रश्नापैकी 15 प्रश्न मराठीचे आहेत, 15 प्रश्न इंग्रजीचे आहेत, 15 प्रश्न GKचे आहेत आणि 15 प्रश्न कशाचे आहेत, बुद्धिमत्ताचे आहेत. तर या ठिकाणी तांत्रिक घटकाचे कोणकोणते टॉपिकवर प्रश्न विचारले जाणार आहेत याची आपण संपूर्ण माहिती पाहणार आहेच मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी हा अभ्यासक्रम दिलेला आहे. मराठी व्याकरण 15 प्रश्न 30 गुण, व्याकरण असणार आहे, सोपी वाक्यरचना, नेहमीच्या शब्दांचा वापर. तर मित्रांनो ह्या सर्व पदांच्या आपल्याकडे शॉर्ट नोट्ससुद्धा उपलब्ध केलेल्या आहेत आपण. याचे मराठी व्याकरणच्या नोट्स आहेत 15 प्रश्न 30 गुण, इंग्रजी व्याकरण आहे, स्पेलिंग, व्याकरण, सोपी वाक्यरचना आणि नेहमीच्या शब्दांचा वापर म्हणजे शब्दसंग्रह जास्त आहे, याचा 15 प्रश्न 30 गुण आहेत. नंतर आहे GK विषय, दैनंदिन घटना, नेहमीचा अनुभव, साहित्य, राजकारण, शास्त्र हे आजमावण्यासाठी, तसंच सामाजिक औद्योगिक सुधारणा, ज्या ज्या सुधारणा झालेल्या आहेत त्याच्या या व क्रीडा या क्षेत्रातल्या महान व्यक्तींचे कार्य, सर्वसाधारणपणे भारताच्या विशेष करून महाराष्ट्राच्या इतिहास आणि भूगोलचे रूपरेषा यामध्ये असणार आहे. 15 प्रश्न आणि 30 गुण या GK मध्ये तुम्हाला असणार आहे. नंतर पुढचा जो टॉपिक आहे तो बुद्धिमापन चाचणी.
या चाचणीमध्ये बौद्धिक चाचणीचा जो किती जलद याचा जो आहे पूर्ण सगळ्यांचा दर्जा हा पदवीचा असणार आहे. बौद्धिक विषयक प्रश्न किती जलद व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न विचारण्यात येतील. या ठिकाणी सिच्युएशन अँड कंडिशनल क्वेश्चन या ठिकाणी असणार आहेत. प्रश्नपत्रिकेचा दर्जा विद्यापीठाचा असेल. नंतर पाचवा प्रश्न आहे, विज्ञान शाखेतील रसायनशास्त्र आणि न्याय सहाय्यक विज्ञान याकरता आवश्यक असलेले किमान शैक्षणिक अर्हतेनुसार या ठिकाणी आपल्याला काय प्रश्न विचारले जाणार आहेत. लक्षात ठेवा, कोणकोणते? रसायनशास्त्र तसंच न्याय सहाय्यक म्हणजे काय फॉरेन्सिक सायन्स, फॉरेन्सिक सायन्सचे या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहेत. ज्या प्रश्नांचा संच तुम्हाला या ठिकाणी आपण मिळणार आहे. दर्जा विद्यापीठाचा असणार आहे. तर अशा प्रकारे 40 प्रश्न आणि 80 गुण असणार आहेत. एकूण 100 प्रश्न, 200 गुण आणि 90 मिनिटासाठी मित्रांनो हे सर्व असणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण ही बॅचसुद्धा आहे जॉईन करू शकता. बाकी तुम्हाला काही प्रश्न असतील, शंका असतील तर तुम्ही माझा नंबर आहे 8010457760 या नंबरवर काय करू शकता, संपर्क करू शकता. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.